आज आपण तीळ शेंगदाणे आणि जवस वापरून मस्त अशी कुरकुरीत चिक्की बनवणार आहोत. तर एकदम परफेक्ट अशी चिक्की बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे आणि याला मध्यम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता मार्केटमधून आणलेले शेंगदाणे कधी कधी थोडेसे ओलसर असतात, तर एकतर ते उन्हात वाळून घ्यायचे आणि जर तसेच वापरत असाल तर एकदम मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्यातलं सगळं मॉइश्चर निघून जातं. नाहीतर गुळाची चाचणी तुम्ही कितीही परफेक्ट बनवली तरीही शेंगदाण्यातल्या मॉइश्चरमुळे ती चिक्की चिवट होण्याची शक्यता असते. आता शेंगदाणे छान खरपूस भाजून झाल्याच्यानंतर आपण ते ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढाईमध्ये मी पाव वाटी तीळ टाकून त्याला पण 1 ते 2 मिनिटासाठी छान भाजून घेणार आहे. तीळही छान भाजून झालेले आहेत, यालाही आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण पाव वाटी जवस कढाईमध्ये टाकून यालाही आपण 1 ते 2 मिनिटं छान भाजून घेणार आहोत. आता तीळ किंवा जवस भाजताना ते उडून जाऊन भांड्याच्या बाहेर पडतं, तर तुम्ही त्याला असं वरतून आडवं झाकण धरून भाजून घेऊ शकता, म्हणजे ते उडालं तरी पण ताटाला लागून परत त्या भांड्यातच पडतं. जवसही छान भाजून घेतलेलं आहे, यालाही आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आणि ते पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपण शेंगदाण्याचं पूर्ण साल काढून घेणार आहोत आणि शेंगदाणे थोडेसे आपण क्रश करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तसेच वापरू शकता. आता चिक्की बनवण्यासाठी आपण कढाईमध्ये थोडंसं तूप टाकणार आहोत. आता जवस, तीळ आणि शेंगदाणे सगळे मिळून 1 वाटी आहे, तर त्याच्यासाठी आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ छान बारीक कट करून घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित मेल्ट व्हावा म्हणून त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर पाणी टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवून याला आपण एकसारखं मिक्स करत राहणार आहोत आणि गुळाची एकदम छान कडक चाचणी करून घ्यायची आहे. गुळावरचे बबल्स पूर्णपणे कमी झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये थंड पाणी घेऊन त्याच्यावरती थोडंसं सिरप टाकून चेक करणार आहोत की चाचणी व्यवस्थित झालेली आहे की नाही. पाण्यात टाकल्याच्या नंतर थोडंसं थंड होऊ द्यायचे आणि नंतर चेक करायचे. तर तुम्ही पाहू शकता गूळ इझिली तुटत आहे, म्हणजे आपली चाचणी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता इथून पुढची प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, म्हणजे गूळ करपणार नाही. तर मी याच्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि जवस टाकून याला पटकन मिक्स करून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम एकदम मंदच आहे, पटकन मिक्स करायचं. गॅस बंद करून आपण याला काढून घेऊयात. आता ज्याच्यावर आपण चिक्कीचं हे मिश्रण टाकणार आहोत त्याला आधीच तेल किंवा तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे चिक्की काढताना ती चिकटणार नाही. त्याचबरोबर मी लाटण्याला पण तूप लावून घेतलेलं आहे. आता याला आपण हलक्या हाताने पसरवून घेणार आहोत. आता तुम्हाला चिक्की जाड पातळ जशी हवी तशी तुम्ही लाटून किंवा पसरवून घेऊ शकता. याला 1-2 मिनटं असंच ठेवूयात आणि चिक्कीचं मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच याला आपण कट्स लावून घेणार आहोत, कारण थंड झाल्याच्या नंतर आपल्याला कट करता येणार नाही.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि आणखीन 3-4 मिनिटांनंतर आणखीन ही थोडीशी गरमच आहे तोपर्यंतच आपण याला काढून घेतोय, कारण पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर चिक्की बऱ्यापैकी मोडण्याची शक्यता असते. तर हलकीशी गरम आहे, कोमट आहे तोपर्यंतच तुम्ही याला काढून घ्या. आणि चिक्की जर पूर्णपणे थंड झाली आणि ती इझिली निघत नसेल तर तुम्ही स्टीलचं उलथानं पूर्णपणे गरम करून घ्या आणि त्याच्या सहाय्याने काढा, इझिली निघते. तर आपली एकदम कुरकुरीत अशी चिक्की बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम कुरकुरीत अशी चिक्की आपली तयार झालेली आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.